हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उडदाच्या डाळीचे वडे करूया. मेदू वडे करू किंवा मग साधे गोल वडे करू. त्याच्यासाठी बघा, डाळ भिजत घातलेली मी सकाळी 2-3 तास झाले भिजत घातली होती. स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतले मी त्यातलं. चटणीसाठी हे बघा, लसूण, आलं, कढीपत्ता, मिरच्या घेतल्या 4, हे डाळवं घेतले आणि हे ओलं खोबरं घेतले, ओला नारळ. ह्यात मीठ घालून ही चटणी करून घेते आणि ही डाळ वाटून घेते. हे बघा, ही डाळ वाटून घेतली. अगदी कमी पाणी घालून वाटून घ्यायची डाळ, नंतर लागलं तर थोडंसं पाणी घालता येतं करताना. आणि चटणी करून घेतली. चटणी पण सैलसरच केली जरा. मी त्याला आता फोडणी घालते. हे बघा, गॅसवरून खाली उतरूनच घालणार आहे फोडणी मी. ही झाली चटणी. आता आपण वडे करायला घेऊया. त्याआधी मी ह्या पिठामध्ये थोडंसं हे दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पोहे खायचे 2 चमचे असतील ते तांदळाचं पीठ घालणार आहे आणि मीठ घालून हलवून घेते. एक चिमटभर सोडा घालायचा आणि मीठ, चिमूटभर सोडा घातला आणि मीठ घालते. मिक्स करून घेतले सगळं. आता ह्यात मी हा एक बारीक चिरलेला कांदा घातला आणि थोडंसं जिरं घालते. थोडंसं जिरं घातलं. आता करायला घेऊ. तेल पण तापले. हातानेच कालवून घेते हे मी. हे बघा, आता मी हे वडे घालायला घेते. मंद आचेवर तळायला लागतील हे, आतमध्ये कच्चे नाही राहिले पाहिजे.
तळू द्यायचे चांगले. मंद आचेवर तळलं म्हणून कच्चे राहत नाहीत. हे बघा, असे ब्राऊन कलर झाले की काढायचे. कच्चे पण नाही राहिले पाहिजेत आणि करपले पण नाही पाहिजे. दुसरे घालते आता मी. शेवटची एक बॅच मी मेदूवडे घालणार आहे. आता मी मेदूवडे घालून बघते. मी आधी रेसिपी दाखवलेली मेदूवड्याची, तुम्हाला वाटलं तर माझ्या चॅनेलवर जाऊन बघू शकता. त्याच पिठाचे.
हे बघा, हे आपले वडे आणि मेदू वडे तयार. ही चटणी. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.